हा तर विद्यार्थी मित्र, आपण आपला परिसर अभ्यासचा आजचा पाठ पाहणारे, आपण सोडू आपले प्रश्न. बघा, आपण समाजामध्ये राहतो आणि समाजामध्ये राहताना आपल्याला आजूबाजूला खूप सारे प्रश्न दिसतात, खूप साऱ्या समस्या दिसतात. आता मी तुम्हाला प्रश्न विचारतो की तुम्हाला कोणत्या कोणत्या समस्या जाणवतात आणि कोणते कोणते प्रश्न पडतात. ठीक आहे, आता एका एकाने उभं राहायचंय आणि आपली आपली समस्या मला सांगायची. ठीक आहे.
आपला परिसरात खूप अस्वच्छ झालेला आहे, त्यामुळे बिमाऱ्या खूप वाढलेल्या आहेत.
आपल्या परिसरात पाणी लांबून आणावं लागतात, वेळेवर पाणी भेटत नाही.
वेळेवर पाणी भेटत
नाही.
सर, कधी कधी गावांमध्ये लाईट नसती, त्याच्यामुळे आपल्याला अभ्यास करायला त्रास होऊ शकतो.
अस्वच्छ पाणी पिलं की आपल्याला पोट दुखू शकते, बिमार होऊ शकते.
म्हणजे स्वच्छ पाणी
बऱ्याच ठिकाणी शेतात जायला रस्ता नाही म्हणून वाद होत असतो.
वाद होत असतो, म्हणजे रस्ता नाही, रस्त्यावरून पण बरेचसे जण तुम्हाला भांडणं करताना दिसतात. आता मी तुमच्या समस्या जाणून घेतल्या, प्रत्येकाच्या तर काही विचारल्या, पण बऱ्याच जणांनी समस्या सांगितल्या. तर या समस्या कशा सोडवायच्या हे शिकूया आपण या चॅप्टर मध्ये.